आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
चांदोली राष्ट्रीय उद्यानात वाघांचं दर्शन. सह्याद्री व्याघ्र प्रकल्पात पुन्हा एकदा वाघांचं दर्शन झालंय. चांदोली राष्ट्रीय उद्यानामध्ये अधिवास देखरेखीसाठी लावण्यात आलेल्या कॅमेरा ट्रॅपमध्ये 28 ऑक्टोबरला रात्री 11 वाजून 46 मिनिटांनी हा वाघ कॅमेराबद्ध झालाय. क्षेत्रीय कर्मचाऱ्यांना गस्तीदरम्यान वाघाचे ठसेही आढळलेत. कॅमेराबद्ध झालेल्या वाघाचे फोटो टायगर सेल या संशोधन विभागाकडे पाठवण्यात आलेत. यावेळी STR 1 या वाघाचे हे फोटो नसून हा वाघ दुसराच असल्याचं स्पष्ट झालं. त्यामुळे वन्यजीव विभागानं या वाघाचं नामकरण STR 2 असं केलं. 17 डिसेंबर 2023 रोजी सह्याद्री व्याघ्र राखीव अंतर्गत चांदोली वन्यजीव विभागामध्ये 2018 नंतर प्रथमच वाघाची नोंद झाली होती. या वाघाचे नामकरण STR 1 करण्यात आले होते. सह्याद्री व्याघ्राचे क्षेत्र संचालक रामानुजन तसेच उपसंचालिका स्नेहलता पाटील, किरण जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली या नवीन वाघाचं नामकरण STR 2 असं करण्यात आलं. गेल्या काही वर्षात दक्षिणेस तिलारी ते राधानगरी या व्याघ्र भ्रमण मार्गामध्ये वाघांची संख्या वाढली आहे. एकूण 14 वाघांच्या नोंदी या भ्रमण मार्गामध्ये झाल्या आहेत. तिलारी ते सह्याद्री या व्याघ्र भ्रमण मार्गातून STR 1 व STRT 2 हे दोन्ही वाघ उत्तरेस सह्याद्री व्याघ्र राखीवमध्ये आलेत. यावरून सह्याद्रीचा व्याघ्र भ्रमण मार्ग चांगल्या स्थितीत आहे. सह्याद्री व्याघ्र प्रकल्प हा वाघांसाठी अधिक अनुकूल झाला हे पुन्हा एकदा अधोरेखित झालंय. majhamaharashtranews, Kolhapur.